बायोमेट्रिक होत नाही, बायोमेट्रिक होत नाही म्हणून गेले तीन महिने झालं आमच्या वॉर्डमध्ये त्यांना आमचा रेशनिंगवाला त्यांना रेशनिंग देत नाही. आणि घरामध्ये हे दोन्ही वृद्ध गृहस्थ दोघेच राहतात, हे जोडपं दोघेच राहतात, तर त्यांच्यामध्ये घरामध्ये असं कमवणारं वगैरे कोणी नाही आहे. आणि त्याच्यामध्ये पण आडीबाजी म्हणून आपले रेशनवाले सांगतात तुमचं बायोमेट्रिक होत नाही, पण दर महिना त्यांच्या रेशन कार्डमध्ये जाऊन पंचिंग करतोय.
रेशनिंगचा काळाबाजार रोखण्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून बायोमेट्रिक सिस्टीम अवलंबण्यात आली, परंतु हीच बायोमेट्रिक सिस्टीम ऐरोली सेक्टर पंधरा मध्ये राहणाऱ्या वयस्कर कुटुंबाला डोकेदुखी ठरली. कोरोनाच्या संकट काळात राज्य शासनाच्या वतीने गरीब जनतेला मोफत धान्य पुरवठा करण्यात आला, परंतु धान्य मोफत असताना केवळ वय अंगठ्याचे ठसे हे मशिनीमध्ये येत नसल्याने रेशनिंग तर गेल्या काही महिन्यापासून मिळत नाही, परंतु पंचिंग मात्र होत असल्याचा दावा शिंदे यांनी केलाय. ऐरोली सेक्टर पंधरा येथे श्री समर्थ सोसायटीत राहणारे नारायण शिंदे हे गेल्या अनेक वर्षापासून कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कार्यरत होते, परंतु आता वय जास्त झाल्याने ते पत्नीसह घरात दोघेच राहतात. त्यांनी आपली तक्रार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ऐरोली विधानसभा क्षेत्राचे युवक अध्यक्ष अरविंद माने यांची भेट घेतली असता रेशन दुकानावर रेशन देत नाही, वय झाल्याने बायोमेट्रिक होत नाही, अंगठ्याचे ठसे येत नाही, त्यात आमच्याकडे बघायला कोणी नाही, मग आम्ही जगायचे कसे, असा प्रश्न शिंदे यांनी उपस्थित केला.
नारायण बापू शिंदे. अंगठे येत नाही, रेषा येत नाही म्हणून रेशन कार्ड मिळत नाही. आणि त्याच्या- माझ्यासारखे असे किती लोक असतील? मग हे रेशन कार्डवाले बाकी ते येणारा कोटा काय करतात? रेशन कार्ड जर समजा रेषा येत नाही, आलेला कोटा हे काय करतात? माझ्यासारखे असे कित्येक लोक असतील. मग आलेलं धान्य परत पाठवतात का गव्हर्नमेंटला? देत नाही म्हणून का विकून टाकतात मध्ये? काय करतात? आता आम्ही दोघंच आहे, दोघं त्याचे तर आम्हाला आम्हाला काय पेन्शन मिळत नाही, काय नाही, काय नाही. आम्ही काय गव्हर्नमेंट सर्व्हिसला होतो, भाजी मार्केटला होतो. आम्हाला कसली पेन्शन आहे, कसली सर्व्हिस? आमच्या वयाच्या मानाने आल्या नाही, ते- रेषा येत नाही म्हणून देत नाही आम्हाला. तर मशीनवर आमचे अंगठे उठत नाही, रेषा उठत नाही ना, त्याच्यामुळे देत नाही. आता ते मशीन त्याच्यात चालतंय का खोटं आहे का बंद आहे का, आम्ही आम्हाला काय माहिती आहे का?
काय कळते आपल्याला?
तो म्हणतो नाही आलं, नाही आलं, आम्ही येतो प- परत घरी. आता आले तरी तो नाही म्हणले आम्हाला काय, आम्ही काय पाहणार काय त्या त्याची काय आम्हाला आम- हं?
त्या कार्डवर फुली करून मोकळा होतो.
माणसं तो किती करत असेल, काय करत असेल, आम्हाला आम्हाला आम्ही कसं काय ते समजणार? रेकॉर्ड असेल तर त्यांनी दाखवा ना.
जनतेला का बुवा मी हे देत नाही, त्याचं माझे शिल्लक आहे ते मी गव्हर्नमेंटला परत करतो, त्याचं माझ्याकडे रेकॉर्ड आहे, असं काय करतो का तो? का काळ्या बाजार विकतोय आम्हाला काय माहिती. असे कितीक लोक असतील की त्यांना पण तेच होत असतं, अनुभव आला असेल ना. आणि माणूस काय एवढ्या करता काय कुठं या वयामध्ये धावपळ करतो का, कुठं कोर्ट कचेरी करतो का, कुठं भांडणं करणार आहे का? मग त्यांना दिलं तर आम्ही खाली पाहून परत येतो, त्याला काय शिवीगाळ करता येते का या वयामध्ये? गव्हर्नमेंटने सुद्धा ते काही अटी वेळ पाहून अटी कमी केल्या पाहिजे ना की या वयस्कर माणसांच्या, का बुवा वयस्कर लोकांना जर त्रास आहे तर गव्हर्नमेंट सुद्धा त्याच्यावर निर्णय त्यांना कळवला पाहिजे. अशा परिस्थितीतल्या लोकांना तुम्ही त्यांचे अंग रेश अंगठे घेऊ नका, त्यांची हे घेऊ नका, मशीनवर त्यांना द्या तुम्ही. आमचं पत्ता रूमचा पत्ता खोटा ठरवता, आधार कार्ड खोटं ठरवता, असाच अर्थ काढायचा का आम्ही?
तर याविषयी अरविंद माने यांनी सांगितले, अंगठ्याचे ठसे येत नसल्यामुळे त्यांना सर्व सरकारी योजनेपासून वंचित राहावे लागत आहे. शिवाय रेशन दुकानदार देखील नागरिकांना त्रास देण्याचे काम करत आहे.
ॲक्च्युली काय झालं की हे जे गृहस्थ आहेत नारायण शिंदे, हे मला तीन दिवसा अगोदर रस्त्यावर भेटले. ते मला बोलले की माने साहेब, मी रेशनिंग घ्यायला जातो पण माझं बायोमेट्रिक होत नाही, माझ्या हाताच्या रेषा मिटलेल्या आहेत. त्यांचं वय वयोवर्ष ब्याऐंशी वर्ष आहे आणि त्यांच्या ज्या गृहिणी आहेत घरातल्या त्यांचं वय आहे पंच्याहत्तर वर्ष. तर दोघांचे हाताच्या रेषा मिटलेल्या आहेत, त्याच्यामुळे ते बायोमेट्रिक होत नाही. बायोमेट्रिक होत नाही म्हणून गेले तीन महिने झालं आमच्या वॉर्डमध्ये त्यांना आमचा रेशनिंगवाला त्यांना रेशनिंग देत नाही. आणि घरामध्ये हे दोन्ही वृद्ध गृहस्थ दोघेच राहतात, हे जोडपं दोघेच राहतात. तर त्यांच्यामध्ये घरामध्ये असं कमवणारं वगैरे कोणी नाही आहे, पण हे दोघं स्व स्वावलंबी आहेत आणि हे दोघं आपल्या आपल्या ह्याच्यावरती ते घर चालवतात. आणि त्याच्यामध्ये पण आडीबाजी म्हणून आपले रेशनवाले सांगतात तुमचं बायोमेट्रिक होत नाही, पण दर महिना त्यांच्या रेशन कार्डमध्ये जाऊन पंचिंग करतोय. ही समस्या घेऊन ते आमच्या माजी नगरसेवकांकडे भरपूर वेळा दोन महिने तीन महिने फेरी मारून आले. मग त्याच्यानंतर वैतागून येऊन ते काल परवा मला भेटण्यासाठी आले होते की असं असं आमची समस्या आहे, हे आहे ते. मग ते प्रत्यक्षात आपण जाऊन जेव्हा ती समस्या बघितली तेव्हा मला कळालं की हे म्हणजे ही जी समस्या आहे ही फक्त त्यांची रेशनिंग पुरतीच नाही, ते ही भरपूर गंभीर समस्या आहे. जिथे आपली प्रधानमंत्री योजना आरोग्य शिबिरी कार्ड आपण चालवलं त्या ठिकाणी त्यांचा अंगठा लागला नाही म्हणून त्यांच्याकडे कार्ड आलं नाही. त्याच्यानंतर बी एस टी मध्ये बोला, बसमध्ये बोला, जिथे ज्येष्ठ नागरिकांना पन्नास टक्के सवलत आहे तिथे सुद्धा बायोमेट्रिक होत नाही म्हणून यांना ती पन्नास टक्क्याची सूट भेटत नाही. कसं आहे की वया वयाने किंवा I D वरून ते प्रूफ होत आहे की ते ज्येष्ठ नागरिक आहेत, पण ते त्या सवलती वापरू शकत नाही कारण की त्यांच्या हाताच्या रेषा मिटलेल्या आहेत. मग आता ह्याला पर्याय काय, ह्याला उत्तर काय, तर हे लवकरच आम्ही हा प्रश्न आमच्या वरिष्ठांकडे घेऊन जाणार आहे आणि आमच्या वरिष्ठांकडे आम्ही मांडणार आहोत. असे भरपूरसे नागरिक असतील, पण ह्याच्यामध्ये काय होतंय की आपण जो प्रतिनिधी निवडून देतोय तो आणि रेशनिंगवाला ह्या दोघांनी पण स्वतःची स्वतःचं कर्तव्य समजून घेऊन नागरिकांना मदत केली पाहिजे. कित्येक लोक या रेशनिंगच्या धान्यावरती, की प्रत्येकाची परिस्थिती आहे आपण असं बोलू शकत नाही, तर कित्येक लोक या रेशनिंगच्या धान्यावरती अवलंबून असतात आणि त्याच्यामध्ये पण तुम्ही त्यांची हेळसांड कराल तर हे एकदम चुकीचं आहे. ह्याच्याकडे लोकप्रतिनिधीने जातीने लक्ष घातलं पाहिजे की आपल्या वॉर्डमधल्या, आपल्या एरियामधल्या रेशनिंगवाला नक्की काय काम करतोय ह्याच्यावर आपली निगराणी, कारण रेशनिंगवाले पण काही स्वतःच्या खिशातून काही अन्नधान्य देत नाही, हे आपल्याला गव्हर्नमेंटकडून आलेल्या ह्या सर्व गोष्टी आहेत. दिवाळीच्या काळात जी शासनाने जी मदत लागू केली ती सुद्धा आमच्या इकडे या रेशनिंगवाल्यांनी ही कंप्लीट केली नाही. ते आज आपल्याला कळतंय की रे जिथे मोफत धान्य द्यायचं होतं तिथे सुद्धा या लोकांनी विकत दिले. मग हे फक्त रेशनिंगवाल्याचं आहे की इकडचे हे लोकप्रतिनिधी त्यांच्याबरोबर मिळालेले आहेत, ह्या गोष्टीची शहानिशा होणं खूप गरजेचं आहे. आम्ही हा विषय घेऊन आम्ही भुजबळ साहेब आमचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री आहेत, त्यांच्याकडे त्यांच्या जनता दरबारामध्ये हा विषय मांडू, तसेच अजितदादांच्या दरबारामध्ये आम्ही हा विषय मांडू.